हे स्वतःला शहाणं समजण्याचा प्रकार आहे, पण तसं काही नाही. म्हणजे खूप प्रामाणिक असं वाटायचं की अरे हे अजून असं दिसलं असतं. अपेक्षित गोष्टी झाल्या पण त्याच्यामध्ये दिसण्याच्या बाबतीत मला स्वतःला पण असं बऱ्याचदा असं वाटतं की हे चित्र आहे आणि त्या चित्रातली ती नायिका झोपलेली अचानक उठली. बाकी तर गोष्टी खरंच माझ्याकडे खूप गोष्टी आहेत. म्हणजे गोष्टवाला बाबा असं म्हणलं चालेल. म्हणजे <laughs> तिथनं पुढचा जो प्रवास आहे ना, म्हणजे ते चित्र ते चालत्या बोलत्या चित्राचा, मला वाटतं की सजनामध्ये तर जेवढा छान करता येईल तेवढा सगळा केलेला आहे. मोर, कमळ, म्हणजे ते ठेकेदारी करायचे ना, तर त्या वहीत ते हिशोब लिहायचे आणि त्या हिशोबाच्या वहीच्या पहिल्या पानावर ते चित्र काढायचे.
हो.
आणि ते बघून <clears throat> मलाही तसं काढावं वाटायचं आणि तिथून माझी सुरुवात. मला खूप कमी वेळेत लक्षात आलं की अरे नाही नाही, हे आपण आत्ता जे बघतोय हे आता मला स्वतःलाच मेल्यासारखं वाटायला लागलं. अरे हे मला कधीच नसतं करता आलं, हे कागदावर कॅनव्हासवर नसतं करता आलं. आणि हे इथं किती प्रभावी आहे आता सांगून टाकतो, पण ते इतकं साधं आणि सोपं करून सांगण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ना की तो खरंच खूप लागतो. संघर्ष करण्यात मला जी वैयक्तिक मजा येते ना, ती शांत राहण्यात आणि निवांत बसण्यात येत नाही. मी जी लिहिलेली गोष्ट आहे, गोष्ट म्हणतो आम्ही त्याला, स्क्रीन प्ले, स्क्रिप्ट असं जड शब्द देत नाही. गोष्ट आपल्या लोकांना कळावं ह्याच्यासाठी मला गोष्टच लय महत्त्वाची वाटते. बाकीच्या गोष्टी ह्या त्याला सजवण्यासाठी आहेत. एकीकडं तुला सोनू निगमची पण गाणी आहेत त्या सिनेमामध्ये आणि दुसरीकडं कडूबाई खरातांनी पण गाणं गायले त्या सिनेमामध्ये. कदाचित असं होऊ शकतंय की ह्याच्यामुळं अनेक फिल्म मेकर्सना, अनेक आर्टिस्ट लोकांना पण असं वाटू शकतं की अरे माझ्याकडं पण ह्याच्यापेक्षा भन्नाट आयडिया आहेत, मी पण करू शकतो.